मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाच या बहुचर्चित आणि ब्लॉकबस्टर सीझनचा विजेता ठरलाय तो म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका सूरज दादा चव्हाण. प्रथमतः तर सूरज, तुला खूप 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 शुभेच्छा आणि वोटिंगनुसार हा विजेता ठरलेला आहे, त्यासाठी सूरज तुझं मनपूर्वक अभिनंदन. आणि कलर्स मराठी, जिओ सिनेमा, इंडमॉल शाईन, खरंच तुमचं कौतुक. वोटिंगनुसार हा विजेता तुम्ही इथे डिक्लेअर केलाय. सूरजला ट्रॉफी तर मिळालीच. त्याचं स्वप्न होतं सूरजचं की मला ट्रॉफी पाहिजे म्हणजे पाहिजेत आणि सूरजच्या त्या कॉन्फिडन्सला मानायला पाहिजे. डे वनपासून अगदी शेवटपर्यंत सूरजचा कॉन्फिडन्स होता की ट्रॉफी मीच घेऊन जाणार, माझ्या फॅन्सवरती मला पक्का भरोसा आहे. तर सूरजला ती ट्रॉफी मिळाली. त्यानंतर चौदा लाख आणि साठ हजार रुपयाचा धनादेश मिळाला. त्यानंतर एक गाडीसुद्धा मिळाली. दहा लाख रुपये पी एन जेकडनं ज्वेलरी खरेदीसाठी मिळालेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सूरजला मिळाला तो म्हणजे चित्रपट, तोही केदार शिंदे यांच्याकडनं. ही सूरजसाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. ट्रॉफी तर मिळालीच, पण आता सूरज हा मराठी चित्रपटात हिरो सुद्धा हिरो म्हणून सुद्धा झळकणार आहे. तर सूरज, तुझं मनापासून कौतुक. अभिदादा, तुझंही कौतुक. खूप छान असा तू गेम खेळलास, म्हणजे एक परिपक्व सदस्य जसा बिग बॉसच्या घरामध्ये लागतो तसा तू अभिदादा होतास. त्यानंतर निकी तांबोळी ही कंटेंट क्वीन होती, तीही टॉप थ्रीमध्ये आले. थोडंसं मला वाईट वाटलं ते म्हणजे डीपी दादा आणि अंकितासाठी, कारण या दोघांनाही ना निकी तांबोळीपेक्षा जास्त वोटिंग होती. पण बिग बॉस हा अनिश्चिततेचा गेम आहे, त्यामुळे अशा गोष्टी या बिग बॉसच्या घरामध्ये किंवा रियालिटी शोमध्ये या घडतच असतात. तर मित्रांनो, सुरज चव्हाण हा Bigg Boss Marathi season number पाच या बहुचर्चित आणि ब्लॉकबस्टर सीझनचा विजेता ठरलाय. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.